Viral video. एकीकडे पूर आला असताना आणि मुसळधार पाऊस, त्यात त्यात तरुणाला आली चहाची तलब आणि पुढे जे घडलं ते पाहून तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल. हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर सध्या सर्वत्र जोरदार पाऊस बरसत आहे. सर्वसामान्यांचे जीवन अत्यंत मुश्किल झालेले आहे. सोशल मीडियावरती व्हायरल होणाऱ्या ह्या पूरजन्य परिस्थितीत अडकलेला अडकला असाल तर माग पुढचा मागचा विचार कसलाही न करता आधी तेथून आपण बाहेर पडण्याचा विचार कराल. त्यातूनच आपल्याला चहा प्यावासा वाटला तर आपण थांबणार नाही. परंतु एक तरुणा चहाप्रेमी तुम्ही पाहून त्याला अवाक व्हाल. तर सर्वत्र पाणी साठले असताना हा तरुण चक्क खुर्चीवर बसून भर पावसात चहा टपरीवर चहा पीत बसला आहे. त्याचा हा व्ह- सध्या व्हायरल व्हिडिओ नेटकऱ्यांनी हा नाना प्रतिजा प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि त्यातच हा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला आहे. नेटकरी या नाना प्रतिजा प्रतिक्रिया देऊन चहा प्यायला अगदी मनापासून आवडतो. त्यातूनच काही जण चार पाच कप चहा पित असतात. चहा प्रेमींना कमी होत नसतात.